म्हणून आज तर चक्क दहा वाजता उठले. तर हाय, मी Deepali, welcome to my mini vlog. इकडं लगेच फ्रेश झाले आणि आज चहा भेटणार नव्हता म्हणून परत मूड खराब झाला, कारण आज दूध येणार नव्हतं. म्हटलं आंघोळ तर करून घ्यावी. आज केस धुवायचे होते आणि ॲलोवेरामुळे डॅन्ड्रफ पण कमी होतो, त्यामुळे मी ॲलोवेरा जास्तच यूज करते केसांमध्ये. आमच्या इथे फ्रेश ॲलोवेरा असल्यामुळे मला हे लावायची खूप जास्त सवय आहे. मी अगोदरपासून हे यूज करते. केस धुण्याच्या दिवशी एक तास अगोदर फ्रेश ॲलोवेरा लावल्याने केसामध्ये डॅन्ड्रफ पण कमी होतो आणि केस पण सॉफ्ट आणि शायनिंग होतात. आणि मी एकदा पुण्याला गेलेली, तिथं गेल्यावर स्ट्रेटनिंग केले तर हाऊस तर लय करायची, त्या बाईनं तर केसच कट केलीच, त्याचं त्याचं दुःख तर खूप होतं. कट केल्यानंतर काय म्हणता येत नाही, बट एक महिन्यानंतर जर केस गळायला लागले असं वाटत होतं की माझं उजडा चमन व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून मी तेव्हापासून ॲलोवेरा लावते, केस पण वाढतात आणि शाईन पण करतात.